वळूयात पुढच्या बातमीकडे. विमान दुर्घटनेत बदलापूरच्या दीपक पाठकचा मृत्यू झालेला आहे. दीपक पाठक हा विमानाचा केबिन क्रू मेंबर होता. बदलापूर अहमदाबाद इथं एअर इंडियाच्या काल दुपारी झालेल्या विमान दुर्घटनेत बदलापूरमधील रहिवासी एअर इंडियाच्या त्या फ्लाईटचा को पायलट होता. दीपक पाठक याचा देखील यामध्ये समावेश होता. त्याच्या जाण्यानं त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलाय.
ज्या स्थानिक नगरसेविका प्रमिला पाठक जे आहेत त्यांचे सुपुत्र आदित्य पाठक इथे आहेत. आपण आदित्य पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल की आज तुम्ही त्यांच्या निकटवर्ती आहात, भेट घेतलेली आहात, काय सांगाल?
फाटक काका म्हणजे आमची नेहमीच भेट होते आणि दीपक हा अत्यंत चांगल्या आणि मनमिळाऊ स्वभावाचा माणूस, सगळ्यांशी हसून खेळून राहणारा आणि आपली ड्युटी चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करणारा. पण काल जी बातमी कळली त्यानंतर या परिसरात अत्यंत शोककळा पसरली आणि सगळ्यांना या गोष्टीचं अत्यंत दुःख आहे की एखाद्या वडिलांवर अशी परिस्थिती कधीच येऊ नये, पण ती आलेली आहे आणि त्यांच्यासाठी ह्या पूर्ण परिसरातील लोक, या कॉम्प्लेक्समधील लोक, त्यानंतर आम्ही सगळेच बदलापूरकर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
ज्या पद्धतीने आज तुम्ही एवढे निकटवर्ती आहात, कसा स्वभाव होता याचा, आपलं दीपकचा, तुमचे कसे संबंध होते?
आमचं नेहमी व्हॉट्सअपवरती बोलणं चालू असायचं आणि जेव्हा त्याला वेळ असेल तेव्हा तो रस्त्यात जाताना जेव्हा भेटायचा तेव्हा सगळ्यांशी, माझ्याशीच नाही, या पूर्ण कॉम्प्लेक्समधील एकदम सगळ्यांचा जवळचा तो माणूस आहे. माझ्यापेक्षा जास्त या सगळ्या कॉम्प्लेक्समधल्यांचा जास्त जवळचा आहे.
नक्कीच काहीतरी चांगली बातमी कळू द्या अशी जी भावना आहे ती आता पाटील यांनी व्यक्त केलेली आहे आणि या अंतर्गत जो काही रिपोर्ट्स येईल तो काही तासाभरात त्याच्या नातेवाईकांना कळवलं जाईल, परंतु एक चांगलंच घडावं अशी आपणही अपेक्षा करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, बदलापूर. बदलापूरची घटना जी आहे ती दुर्दैवी आहे, कारण कालची जी घटना घडलेली आहे ती अत्यंत शोककळा पसरलेली आहे देशावर, कारण की 274 लोक जे आहेत ते त्या विमान अपघातात जवळजवळ जास्तीत जास्त संख्या प्रवाशांची होती आणि मृत पावलेले आहेत. अशाच घटनेच्या अंतर्गत बदलापूरमध्ये जे को पायलट होते दीपक पाठक हे सुद्धा त्या विमानात होते आणि त्यांचासुद्धा ह्या दुर्घटनेत समावेश आहे. नेमकं आता काय होईल किंवा कसं काय काय नेमका निरोप येतोय हे सगळे नातेवाईक, निकटवर्तीय, शेजारी किंवा ह्या कॉम्प्लेक्समधले, ह्या रावळ कॉम्प्लेक्समध्ये जे निकटवर्ती आहे किंवा शेजारी आहेत ते सगळे इथं आहेत. आपण जाऊया, त्यांचे एक मित्र आहेत सूर्य म्हणून, काय सांगाल की कसा होता दीपक?
दीपक अतिशय चांगला स्वभावाचा मुलगा होता. पहिल्यापासून बोलून मिसळून राहणारा मुलगा होता. सगळ्यांशी हसून हसून राहणारा मुलगा होता.
कालपासून खूप जण येऊन गेलेले आहेत. खूप जण त्यांचं सांत्वन करण्याचं, पण अजून पण त्यांना असं वाटतं आहे की आपला मुलगा परत येईल, ह्या आशेवर तग धरून आहेत ते.
आपल्या मुलाची जी खबरबात येईल ती चांगलीच यावी आणि आपल्या मुलाचं काहीतरी चांगलंच घडावं आणि त्याची न्यूज जी आहे ती आपल्या कानावर पडावी अशी अपेक्षा त्या वृद्ध आईवडिलांची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, बदलापूर.